माझ्या आईची सकाळ होती छान अशी दारामध्ये हिरव्या शेणाचा सडा मारून रंगीबेरंगी रांगोळ काढून आणि गुलाबाला इतके छान फुलं लागले होते, कारण हलकासा पाऊस झालेला होता. खूप छान असं सडा रांगोळी झाल्यानंतर घर एकदम स्वच्छ चकाचक झालेलं होतं. आम्ही सुद्धा उठलो सगळेजण. मामाच्या गावला म्हणल्यावर काय पोरं निवांत झोपलेली. बाजूलाच हे गावरान बाबळीचं झाड आहे आणि सम्राटचे क्वेश्चनवर क्वेश्चन होते, आई हे काय, आई ते काय. तर आमच्याकडनं लातूरला ऊसाची शेती जास्त केली जाते ऊसाची. तसं तर सोयाबीन आणि तूरसुद्धा असते, पण मोठी शेती ऊसच असतो. आणि आजूबाजूला ना थोडेसे घरं आहेत, गावाच्या बाहेर थोडंसं घर आहे माझं, म्हणजे शेताकडं जो वाट जातं त्याच वाटेवर आमचं घर आहे. पहिलं तर आम्ही शेतामध्येच राहत होतो, पण माझं लग्न झाल्यानंतर गावात घर बांधलेलं आहे आणि ते हेच घर आहे. आणि इथं ना सिंटॅक्स भरल्यानंतर पाणी वाया जातं म्हणून त्याच पाण्याच्या जागेत आईनं माती टाकून छान असं कांदा आणि लसूण लावलेला आहे. आणि मी वरती आल्यानंतर बघते तर काय इतकं छान वातावरण झालेलं होतं. आजूबाजूला पाणी तापवण्यासाठी चुली पेटलेल्या होत्या आणि त्याचा धूर सगळीकडे पसरलेला होता. मग खाली आल्यानंतर आजोबासोबत म्हणजे माझ्या पप्पासोबत नातवंड सगळी बसली फराळ करायला, जे की दीदी कोण फराळ आलतं, माझ्याकडून फराळ आलतं, वहिनी पण आज येणार आहेत. आणि त्यानंतर मला खायची होती आज मस्त अशी वड्याची रस्सा भाजी, म्हणजे आपण पाटवडी रस्सा म्हणतो ना, माझ्या माहेरी त्याला गरगटून वड्या म्हणतात आणि थापून सुद्धा म्हणतात, पण गरगटूनच आम्हाला माहिती आहे लहानपणापासून. माझी आजी इतकं छान वड्या करायची, तशी वड्याची भाजी माझ्या आईला सुद्धा जमते. आणि मी गेलेल्या दिवशी सांगितलं होतं की मला वड्या खायच्या आहेत, किती पण काम असो मला काय सांगायचं नाही, मला वड्या पाहिजे. आणि आईनं सकाळी लवकर उठून सगळी तयारी करून इथं वड्याला सुरुवात केली आहे. फोडणी बघितली तुम्ही, तेल, जिरे, लसूण टाकलं, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकली भरपूर आणि पाणी ओतायचं. पाणी छान असं उकळलं की त्याच्यामध्ये बेसनचं पीठ टाकायचं आणि गरगटायचं. तर आमच्याकडे गरगटायचंच म्हणतात बरं का, काही भागात वैरून म्हणतात, काही भागात हटून म्हणतात, पण आमच्याकडे मराठवाड्यामध्ये गरगुटून म्हणतात. तर इतकं पीठ टाकत राहायचं जोपर्यंत आपण जितकं पाणी ठेवलंय ते घट्ट होत नाही तोपर्यंत त्याला गरगटत राहायचं आणि त्यामध्ये पीठ टाकत राहायचं. आणि एक लेवलला छान असं चिकट पीठ शिजायला लागलं की छान गरगटायचं, याच्यात एक सुद्धा गाठ होऊ द्यायची नाही. आणि गरगटून झाल्यानंतर याला मस्त असं झाकून ठेवायचं वाफलण्यासाठी. आणि ही आहे माझी आई. आणि इथं अगोदर थोडंसं करून बघितलं आईनं शिजलंय का, आणि मला सुद्धा शिकवत होती की अशा पद्धतीनं करायचं. त्यानंतर दोन तीन ताट घेतले, त्याला तेल लावलं आणि त्यावरती छान अशी त्याची एक लेवलना पोळी अशी थापटून घेतली आईने हाताने, हाताला पाणी लावत लावत थापटून घेत होती. आणि असा गोळा करून घ्यायचा एक लेवल. इतकं छान पीठ शिजलं होतं. मी पण करते बरं का, मला पण येतं, पण आई एवढं चांगलं मला आजपर्यंत आलं नाही, कधी येईल काय सांगता सुद्धा येत नाही. तर बघा गरम हाताला पोळते तरी सुद्धा गार पाणी लावलं छान अशी आई माझी इथं थापटून घेते पूर्ण ताट भरून. आणि समर्थन सम्राट कसे मन लावून बघतायत आजी काय करते ते.
हे बघा कसं बघते समर्थ तर पापणी सुद्धा टाकत नाही. आणि गार झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटानंतर उलतणं घेऊन अशा पद्धतीने आई इथं सगळ्या आपल्या जे वड्या आहेत ते चिरून घेत आहे. आणि हे अशा पद्धतीने वडी चिरायची. हे बघा एकदम अशी नाजूकशी वडी आईने या ठिकाणी चिरलेली आहे. आणि अशी त्यानंतर माझी ही छोटी बहिणी आहे जे की जूनमध्ये लग्न झालंय, तर ते लक्ष्मीपूजन झाल्यानंतर माहेरी गेली होती, ती आज आली. आणि इथं छान अशी माझी मावशी.